नमस्कार. अचानकपणे आपण पाहतोय आता अर्जुन हा खूपच रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेमध्ये घरी आलेला असतो. अचानकपणे काय झालं हे आता प्रतापला कळेना आणि प्रतापने एकच हंबरडा फोडलेला असतो. अरे अर्जुन, अर्जुन काय झालंय तुला? तुझी ही अवस्था अशी कशी झाली? आणि लगेचच आता प्रताप यांनी धावत जाऊन अर्जुनला सावरत आत आणत सोफ्यावर बसवलेलं असतं. अर्जुन म्हणत असतो, बाबा बाबा काही नाही झालं मला, काळजी करू नका, थोडंसंच लागलंय मला. त्यावर प्रताप म्हणत असतात, अरे काय बोलतोयस तू, थोडंसंच लागलंय? अरे कपाळामधनं रक्त वाहतंय तुझ्या, तुला नीट चालता येत नाहीये. आणि अशातच आता वरून कल्पना देखील खाली आलेली असते. कल्पनाने जेव्हा हे पाहिलेलं असतं ती म्हणत असते, अर्जुन अर्जुन काय झालंय तुला? आणि अशातच प्रताप म्हणत असतो, कल्पना शांत हो, त्याला थोडंसंच लागलंय. त्यावर कल्पना म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, थोडंसं लागलंय, किती लागलंय बघा आधी त्याला. आणि अशातच आता आपण पाहतोय मागून चैतन्य घरात आलेला असतो. तो म्हणत असतो, अर्जुन तू ठीक आहेस ना अर्जुन? आणि अशातच आता प्रताप म्हणत असतात, अरे चैतन्य तू तरी सांग काय झालंय? त्यावर मात्र चैतन्य बोलू लागतो, काका ऍक्च्युली मध्ये आम्ही दोघं कोर्टातून घरी येत होतो, त्याच वेळेला आमच्या गाडीवर कुणीतरी हल्ला केला. एक्झॅक्ट कोण होतं कळलं नाही, पण ज्या वेळेला तो जास्तच जवळ येत होता त्यावेळेला आम्ही दोघांनी उतरून मात्र त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्या पकडण्याच्या नादामध्ये हे सगळं अर्जुनला लागलं आहे. पण बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आता मात्र त्या हल्लेखोरांचं काही खरं नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता थोड्या वेळात तिथे पोलीस पोहोचलेले असतात. पोलिसांनी आता प्रॉपर या दोघांची चौकशी केली असता त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब ॲक्च्युली आम्ही जेव्हा कोर्टातून घरी यायला निघालो तेव्हा वाटेत सगळं हे घडलं आणि त्यानंतर मी लगेचच तुम्हाला कॉल केला, पण तुम्ही पोहोचायच्या आधीच ते दोघं पळून गेले होते आणि आम्ही देखील आता थेट घरी पोहोचलो. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, काळजी करू नका, ज्या पट्ट्यामध्ये हे सगळं घडलंय ना तिथला सीसीटीव्ही फुटेज मी लवकरच मागवला आहे, तो आल्यानंतर प्रॉपर कळेलच की यामागे नक्कीच कोणाचा हात आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता सायली ती घरात नसते आणि जेव्हा घरात पोहोचते तिने सगळं पाहिल्यावर मात्र ती म्हणत असते, अर्जुन सर नक्कीच हे सगळं काम त्या महिपतचंच असणार आहे, कारण महिपतला तुमचं चांगलं व्हावं असं कधीच वाटणार नाही, कारण तुम्ही त्याच्या विरोधात नेहमी लढत असताना. त्यावर लगेचच आता अर्जुन बोलत असतो, मिसेस सायली अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मलाही फक्त आणि फक्त महिपतवरच डाऊट आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थोड्याच वेळात तिकडचं फुटेज पोलिसांनी कव्हर केलेलं असतं आणि त्या फुटेजमध्ये दोन असे आरोपी दिसत असतात ज्यांचा क्राईम रेकॉर्ड आधीपासूनच आहे. पोलिसांना लगेचच कळून चुकलेलं असतं, हे तर महिपतकडेच काम करणारे आधीची माणसं आहेत. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, मी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन आत्ताच्या आत्ता तक्रार नोंदवायला तयार आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता त्या महिपतला उचला. त्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, त्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार नोंदवायची गरज नाहीये, तर मी तुमची तक्रार इथेच नोंदवून घेतो आणि थेट त्या महिपत आणि महिपतच्या माणसांना जाऊन जेरबंद करतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय चैतन्य म्हणतो, thank you inspector साहेब, मानलं तुम्हाला, तुम्ही एकदम कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर आहात. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता इन्स्पेक्टर महिपतला जाऊन जेरबंद करणार आहे. हे जेव्हा आता प्रियाने कोपऱ्यात उभं राहून ऐकलेलं असतं तेव्हा प्रिया स्वतःशी बोलत असते, आता ही माहिती तर मला महिपतला द्यायलाच हवी आणि त्याच्याकडून चांगली घसघशीत रक्कम वसूल करायला हवी. आणि अशातच आता प्रिया बेडरूममध्ये जाऊन आता महिपतला फोन करते. महिपतने फोन उचलल्यावर लगेचच प्रिया बोलू लागते, ए महिपत, तुझा जीव जर वाचवायचा असेल ना तर आत्ताच्या आत्ता मला पन्नास लाख रुपये दे. हे वाक्य ऐकल्यावर महिपत म्हणत असतो, काय डोक्यावर पडलेस का तू? माझा जीव म्हणजे काय? कोण माझ्या विरोधात आहे आणि कोण मारणार आहे मला? त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, हे बघ, तुझ्याकडे जास्त वेळ नाहीये, फार फार तर तुझ्याकडे अर्धा तास आहे. बघ, तुला जर कायमस्वरूपी जेरबंद व्हायचं नसेल ना तर मी तुला सांगते तसं कर, मला पन्नास लाख रुपये दे आणि काही दिवसांसाठी इथून गुल होऊन जा किंवा अटकपूर्व जामीन मिळव आणि मगच समोर ये. हे वाक्य ऐकल्यावर महिपतला नेमकं कळत नसतं प्रियाला काय बोलायचं आहे आणि लगेचच महिपत चांगलाच डाफरतो. तो म्हणत असतो, ए दीड दमडेचे, काय ते स्पष्ट कर. आणि लगेचच आता स्टार्ट टू एंड प्रियाने सगळं काही महिपतला सांगायला सुरुवात केलेली असते. महिपत म्हणत असतो, अरे मरतुकड्या, तुझ्या माणसांनी अर्जुनवर हल्ला केला ना, त्यामुळे त्या माणसांना पकडण्यासाठी आता पोलीस तुझ्याकडे येत आहेत आणि ते पोलीस चांगलंच ओळखतात ती माणसं तुझी आहेत, म्हणजे तूच त्या माणसांना महिपत अर्जुनवर हल्ला करायला पाठवलेस हे सिद्ध झालंय, कारण सीसीटीव्ही फुटेज तसं सापडलंय. त्यावर महिपत चांगलाच घामाने थपथपलेला असतो आणि तो लगेचच बोलत असतो, असं तर. आणि लगेचच महिपतने फोन कट केलेला असतो. प्रिया मनातल्या मनात बोलते, या नालायकाने फोन कट केला याचा अर्थ हा आता गुल होणार, म्हणजे मला काडीचेही पैसे मिळणार नाही. मी पण झक मारून सगळं काही सांगितलं याला.
आणि अशातच आता महिपतला सगळं काही सांगितल्यानंतर प्रिया फोन ठेवून आता खाली येण्याच्या चक्करमध्ये असते. त्याच वेळेला आता तिथे असणाऱ्या सायलीने हे सगळं ऐकलेलं असतं आणि लगेचच आता सायली म्हणत असते, अरे वा, म्हणजे अर्जुन सरांवर जो हल्ला काही झाला त्याशी तुला काही घेणं देणं नाहीये असंच दिसतंय. तू आधी त्या महिपतला वाचवण्याचा विचार करतेस काय? आणि लगेचच आता तिथे जवळच असणाऱ्या लॅम्पला पकडून सायलीने आता प्रियाला थोबड थोबड थोबडवलेलं असतं आणि तिला खेचत फरफटत खाली आणलेलं असतं. अचानकपणे सायलीने या प्रियाला का मारायला सुरुवात केली आहे घरातल्या कोणाला काही कळत नसतं. त्यावेळेला कल्पना म्हणत असते, काय ग ए सायली, काय चालवलेस तू, प्रियाला का मारतेस? त्यावर मात्र आता सायली म्हणत असते, अहो आई, अर्जुन सरांना जी काही मारहाण झाली आहे त्या मारहाणीच्या बाबतीत त्या महिपतला वाचवण्यासाठी या प्रियाने फोन करून सांगितलं की महिपत पळ म्हणून पोलीस येत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, असं आण तो दांडका इकडे, आता ही मी तिला दांडकून काढते. आणि लगेचच आता कल्पनाने सायलीच्या हातातून तो दांडका खेचून घेतलेला असतो आणि दांडक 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 प्रियाला दांडकून काढलेलं असतं. प्रियाकडून सगळंही आता कल्पनाने बदवून घेतलेलं असतं. सांग सांग, कसं काय केलं सगळं तू? म्हणजे अर्जुनला मार जेव्हा पडला त्यावेळेला तुला सगळं माहिती होतं तर? त्यावर आता प्रिया म्हणत असते, नाही हो आई, मला काहीच माहिती नव्हतं, फक्त मी अर्जुनला मार पडलेला आहे आणि तो तुझ्या माणसाने मारला आहे हेच महिपतला ठणकावलं. त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, प्रिया तुला काय वाटतं ग, आमच्या सगळ्या लोकांच्या कपाळावर आम्ही बावळट आहोत असं लिहिलंय का? त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, चैतन्य तू तर काही बोलूच नको, लक्षात ठेव तू या घरातला नाहीयेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र चैतन्याला वाईट वाटतं. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, ए चैतन्य माझा मुलगा आहे आणि त्याचा या घरात येण्याचा हक्क आहे, त्याला जर असं बोलत असशील ना तर तुझी रवानगी साहेब बाहेर करून टाकेन मी, चांगली निघून जा घराबाहेर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कल्पनाने जे काही म्हटलं आहे ते ऐकून चैतन्याला बरं वाटले असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.